नमस्कार, मी अश्विनी. आपण पाहतात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासगी गाडीवर लाल निळा दिवा लावणे पडले महागात. एका I A S अधिकाऱ्याची रातोरात तडकाफडकी पुण्याहून थेट वाशिमला बदली करण्यात आली. पद होते प्रशिक्षणार्थीचे आणि रुबाब मात्र एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा. सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे पूजा खेडकर. हे नाव त्याच्या कर्तृत्वावरून नाही तर त्याच्या रुबाबावरून जास्त चर्चेत आलं आहे. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया. पूजा खेडकर ह्या नगरच्या माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कन्या. त्यांच्या आईचे वडील म्हणजे त्यांचे आजोबा हे देखील I A S अधिकारी होते. लहानपणापासूनच त्यांनी अधिकारी रुबाब घरातच पाहिला आणि तो अनुभवलाही आणि तोच रुबाब त्यांनी त्यांच्या प्रोबेशन काळात दाखवण्याचा प्रयत्न देखील केला. पण हा रुबाब त्यांना चांगलाच भोवला. भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाल्यानंतर I A S अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा प्रोबेशन काळ पूर्ण करावा लागतो. त्यांना अनुभवी अधिकाऱ्यांसोबत फील्डवर जाऊन महसुली कामकाज शिकावा लागतो. जिल्ह्यात कशा प्रकारे काम चालतं हे त्यांना शिकावं लागतं. हे सगळं झाल्यावर त्यांना नियुक्ती देण्यात येते. पण जूनमध्ये नुकत्याच प्रोबेशन अधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा खेडकर यांनी आपला रुबाब दाखवायला सुरुवात केली. प्रोबेशन काळात मला फिरायला दिव्याची गाडी हवी आहे, स्वतंत्र केबिन हवी आहे व कामासाठी शिपाई हवाय अशा मागण्या त्यांनी सुरू केल्या. पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना समजही घातली. पण पूजा खेडकर यांच्या मागण्या काही कमी होतच नव्हत्या. मग शेवटी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवटे यांनी थेट मंत्रालयाला पंचवीस पानांचं पत्र लिहून पूजा खेडकर यांची तक्रार केली. या तक्रारीची नोंद घेत त्यांची बदली आता वाशिम जिल्ह्यात करण्यात आली आहे. दिव्याची गाडी न मिळाल्यामुळे शेवटी पूजा खेडकर यांनी स्वतःच्या खाजगी ऑडी गाडीवर लाल निळा दिवा लावला, तसेच त्यावर महाराष्ट्र शासन अशी पाटी देखील लावली. हे तर काहीच नाही, तर पूजा खेडकर यांच्यावर एक गंभीर आरोप देखील करण्यात आला होता. ते म्हणजे पूजा खेडकर यांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे अँटी चेंबर त्यांच्या गैरहजेरीत बळकावले. ते वरिष्ठ अधिकारी रजेवर असल्याचा फायदा घेत पूजा यांनी वरिष्ठ अधिकारी यांचे सर्व सामान बाहेर काढले आणि त्या ठिकाणी स्वतःच्या नावाची पाटी लावून त्या ठिकाणी आपले कार्यालय देखील थाटले. वरिष्ठ अधिकारी कार्यालयात परत आल्यानंतर त्यांनी पूजा खेडकर यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली. त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी पूजा खेडकरला अधिकाऱ्यांना कार्यालय वापस द्या असं सांगितल्यावर उलट हा माझा अपमान आहे असं व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून सांगितले. या सर्व गोष्टींची तरतूद मंत्रालयाला लिहिलेल्या पत्रात करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांनी पत्रात लिहिलेल्या तक्रारीनुसार पूजा खेडकर यांनी प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू होण्याआधीच मला गाडी पाहिजे, मला राहायला बंगला पाहिजे आणि शिपाई देखील पाहिजे अशी मागणी व्हॉट्सअपद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती.
इतकंच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिस शेजारीच मला ऑफिस पाहिजे अशी मागणी देखील पूजा खेडकर यांनी केली होती. पूजा खेडकरला जे ऑफिस देण्यात आले होते ते त्यांनी नाकारले आणि या उलट त्यांचे वडील दिलीप खेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन माझ्या मुलीला नीट वागणूक देत नसल्याचे सांगून दमदाटी केली. माझ्या मुलीला त्रास दिला तर भविष्यात तुम्हालाही त्रास होईल अशी धमकी दिली व तुमच्या उभ्या आयुष्यात ही पोस्ट तुम्हाला कधीच मिळणार नाही असे म्हणत अधिकारी व कर्मचाऱ्यांना दमदाटी केली, हे देखील पत्रात नमूद करण्यात आले. सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना होणारा त्रास लक्षात घेता अखेर जिल्हाधिकारी यांनी पूजा खेडकर या प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी योग्य नाहीत असे सांगून मंत्रालयाला पत्र लिहिले व त्यांची तक्रार केली. या तक्रारीची दखल घेत त्यांची बदली आता वाशिम येथे करण्यात आली. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि पूजा खेडकर यांच्यावरती टीका देखील केल्या जात आहेत. बदलीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूजा खेडकर यांनी मुलाखतीत संशयास्पद उत्तर देणे, नियम येण्यापूर्वीच वडिलांच्या नावासोबत आईचे नाव लावणे आणि ओबीसी कोट्यातून सवलत मिळवण्यासाठी अपंग असल्याचा खोटा दावा करून फॉर्म भरणे यासारखे आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आले. मात्र याबाबत पूजा खेडकर यांच्याकडून काहीच उत्तर मिळाले नाही. तर थोडक्यात काय, तर आपल्याला मिळालेल्या अधिकारांचा गैरवापर करून स्वतःचा फायदा करून आरामदायक जीवनशैली अनुभवायची हे इतकेच पूजा खेडकर यांच्या आयुष्याचे ध्येय होते. प्रशासन अधिकारी हे लोकांच्या सेवेसाठी असतात. या पदाचा वापर योग्य कामासाठी करायचा की आपल्या फायद्यासाठी, याचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.